hatke savaad.
सध्या हल्ली ट्रेंड सुरू आहे सोशल मीडियावर बिझनेस शो ऑफ करण्याचा, तर त्या शो ऑफ करण्याविषयी रियालिटीमध्ये काय असतं याविषयी काय सांगाल जे आपल्याला बघतायत?
<laughs> बिझनेस शो ऑफ करणं ही एक चांगली गोष्ट आहे. म्हणजे बिझनेस काय तो शो ऑफ करणं चांगली गोष्ट आहे, पण असं शो ऑफ करणं की आम्ही बिझनेसमधून आज 20 लाखाची गाडी घेतली, आज आम्ही 1.5 लाखाचा मोबाईल घेतला, हे बिझनेसमधून आम्ही घेतलं, हे शो ऑफ करणं म्हणजे एक हे इन्फ्लुएन्सही करू शकतात लोकांना, पण ते इन्फ्लुएन्स करणं तितकं गरजेचं नाही वाटत मला. हे जे सध्या इंस्टाग्रामवर चालू आहे गाड्या फिरवणं, मोबाईल दाखवणं, तर बिझनेस करत असताना तुम्ही मेन फोकस जे आहे ते तुमच्या बिझनेसवर असलं पाहिजे. आणि तुम्ही वापरा, तुम्ही सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते वापरा, माझं त्याबद्दल हे मत नाही आहे की तुम्ही त्या गोष्टी यूज नाही केल्या पाहिजेत, पण तितकं त्या गोष्टीची तुम्हाला गरज आहे का? आज तुम्ही एक दुकान घेऊन बसले आहेस, कपड्याचं दुकान घेऊन बसले आहेत, महाराष्ट्रामध्ये फार ट्रेंड आहे कपड्याच्या दुकानांचं, एक कपड्याचं दुकान टाकते, एक गाडी घेते, एक आयफोन घेते आणि पूर्ण इंस्टाग्रामवर पूर्ण माहोल, पूर्ण धुरधुराळा.
hatke savaad.